एखादा सरकारी अधिकारी जर गावात आला तर गावातल्या लोकांच्या नाकी नऊ आणते. म्हटलं भाऊ लोक शेवटी लोक द्यावं लागते निवेदन की साहेब लवकरच दूर हकाला. पण हे वडनेर भुजंगचे सारे सारे लोक या ठिकाणी आले. याच्या गावातल्या एक कोणतरी काळपांडे मॅडम होत्या म्हणजे तलाठी, त्याची म्हणते बदली झाल्याच्या ना हे लोक तहसीलदार साहेबाजवळ आल्यात म्हटलं भाऊ. आणि याचं असं म्हणणं आहे की बा पाहना राजो साहेब ठेवा ना मॅडमला आमच्या गावात. म्हणजे एखाद्या व्यक्तीनं एखाद्या गावात जर एखादं चांगलं काम किंवा चांगलं जर काम केलं ना तर सरकारी अधिकाऱ्याच्या बाबतीत लोक एवढं प्रेम देतात. नाही तर लोक काय नोट दिल्याशिवाय गोटच करत नाहीत ना बाबा. पण त्या ज्या मॅडम आहेत काळपांडे मॅडमने या पुऱ्या लोकांवर आणि याच्या गावावर मोनी केल्याच्यानं हे लोक आज साहेबाला भेटायला आले. तर आमचे एक मित्र आहेत का हो? दादा मुकेश भाऊ, म्हणजे मी येतो माझं लोक तक्रारी करतात की राजू तो साहेब की नाही ऐकतच नाही आले, आपल्याला दूर टाका लागते आणि तुम्ही तर मॅडम तुमच्या गावात राहा म्हणून आले का मॅडमनं काही तुमच्यावर मोनी केली आहे का बाबा गावावाल्यावर चाले व सारेवर?
मौनी हे कार्याची केलेली आहे, बाकी कशाची नाही. आणि मॅडम मॅडमचं उत्कृष्ट काम आहे.
हा.
मॅडमची बदली झाली नाही पाहिजे म्हणून आम्ही तहसीलदार ऑफिसमध्ये तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
हम्म.
तर आता साहेबांनी जिल्हाधिकारी कार्या कार्यालयामध्ये पाठव पाठपुरावा करून आम्हाला योग्य तो न्याय द्यावा.
हा.
बदली कॅन्सल करून म्हणजे आमच्या इथेच ठेवावी अ, अशी आमची मागणी आहे.
असं तुमचं नाही. आता आणखीन एक आमचे भाऊ आहे वडनेर भाऊ, जरा इकडे आणा. भाऊ माझे कार्यकर्त्याला घेऊन आले. हा कार्यकर्ता मॅडम दिला की बापल्या दोघंही जण आले. म्हणजे वडनेर भाऊ कसं असते, एखाद्या व्यक्तीनं काहीतरी विशेषता असते कामाची, काही कामाची शैली असते बा, जशी आपल्या गावरान शैली आहे, अशी त्या मॅडमच्यात कोणती शैली होती ज्याच्यानं साऱ्या साऱ्या गावचे लोक त्या मॅडमची बदली थांबवण्यासाठी तहसील कार्यालयात आले आहेत?
हे प्रवीण दादा, मॅडमबद्दल खूप काही सांगावं वाट असं वाटते की मॅडम एक उत्कृष्ट म्हणजे कार्य करणाऱ्या म्हणजे आमच्या ग्राम महसूल अधिकारी आम्हाला लाभल्या अ- असं म्हणजे अशा म- महसूल अधिकारी मला नाही वाटत कुठे असतील म्हणून. आमच्या इथे पाणंद रस्त्याचे दोन वर्षापूर्वी उन्हामध्ये कामं झाले होते मे जून त्या मॅडम अक्षरशः उन्हामध्ये तिथे थांबत होत्या दिवसभर आणि ते काम चांगलं प्रामाणिकपणे करून घेत होत्या आणि प्रत्येक कामात त्यांचा खूप सहभाग, ज्या ज्या महसूल विभागाच्या योजना आहे, इतर योजना आहे त्या त्या शेवटच्या घटकापर्यंत त्या पोहोचवत होत्या आणि प्रत्येक माणसाला त्यांचा न्याय देण्याचा प्रयत्न आहे.
हा. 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 हम्म.
म्हणून अशा ह्या उत्कृष्ट म्हणजे काम करणारे कर्तव्यनिष्ठ ग्राम महसूल अधिकारी श्री प्रीती नरेंद्र काळपांडे यांचे स्थानांतरण मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी रद्द करावे अशी माझी सर्व प्रशासनाला विनंती. आणि पुढे आम्ही एस डी ओ साहेबांना पण भेटणार आहोत आणि आपले जे मान्य जिल्हाधिकारी साहेब त्यांना सुद्धा आम्ही भेटणार आहोत आणि त्यांचे स्थानांतरण रद्द करण्यात यावे अशी आमची प्रशासनाला कळकळीची विनंती आहे.
दादा येणं सांगितलं की बाबा मॅडम ते पांधन रस्ते आजकाल आमच्या इकडं असं आहे म्हटलं तो सातबारा जर फेरफार म्हटलं ना एक मोठी नोट हिरवीगार नोट जे नोट सारखा लागते.
मॅडम तर राजू तुमच्यावर काय अशी काय मौनी केली नेमकी?
आमच्या इथे नोटीची गोटच नाही आहे, निस्वार्थ सेवाभाव आहे.
हा हा
हो, या अशा म्हणजे तलाठी आजपर्यंत माझ्या आयुष्य चौतीस पस्तीस वर्ष आहे, अजूनही मी अशी तलाठी पाहिली नाही की प्रत्येक दिवशी ऑफिसला हजर.
हा हा हा
हा, घरी गे-, गेले तर रात्रीचंही काम करणे, आपल्याला अर्जंट काम असलं सातबारा आठ काय पाहिजे, फोनवर कधीही बोला, चोवीस तास सेवा, असा तलाठी आमच्या गावले अजूनही भेटला नाही.
हा
म्हणून एवढी तळमळ चालू आहे गावकऱ्यांची. तलाठी मॅडम आता हे तर समजा महसूल विभागाचं सोडून द्या, कोरोनाच्या काळात तोंडाले बांधलं नाही तर मागं धावत त्या, हाव हाव कोणी असो, म्हणजे इतकी त्याची सेवा होती.
हम्म. हा अरे हा हा हा
त्याले पाहून चार चौकशी बसले असले तर दुपट्टे गिपट्टे म्हणजे ओके राहील कोरोनाच्या काळात.
हम्म. हो हा हा
मग सांगा आता एवढ्या जर त्या धावपळ करतात गाव गावासाठी महसूल विभागाचे कामं सोडून, तर मग तुम्ही सांगा नोटीची गोट कुठं आली?
हम्म. हम्म.
त्या मॅडम नोटच घेत नाहीत म्हणून हे लोक इथं जमा आहेत.
हा. नाही पण दादा मला एक सांगा, कसं आहे, कोणताही शासकीय अधिकारी जर म्हटला तर याची कसं सहा वर्ष झाले, तीन वर्ष झाले बदली होते, मग हे तर तुम्ही एकदम दबाव तंत्र लावून राहिले गावातल्या याच्यावर, तर आमच्याच गावात आमची मॅडम पाहिजे म्हणून.
म्हणजे दबाव तंत्र काही नाही आहे, फक्त आम्हाला मॅडमपासून आमच्या गावची आणखी सेवा झाली पाहिजे, बस एवढी अपेक्षा आहे.
हा हा हा
त्यासाठी आम्ही एवढे लोक जमलो इथं. म्हणजे मॅडमची रद्द- बदली रद्द झाली पाहिजे त्यासाठी.
असं
एवढ्या कर्तव्यनिष्ठ अं, पटवारी म्हणजे महसूल अधिकारी आमच्या गावाला आजपर्यंत लाभले नाही आहेत आणि पैशाचा विचार नाही आहे.
हा हम्म हम्म
कोण्या वेळेस चोवीस तास हजर कामासाठी आपले शेतकऱ्यांना त्यांच्यापासून कोणता त्रास नाही आहे, म्हणजे त्यांचे कामं वेळेवर पूर्ण करतात मॅडम.
हम्म हम्म.
म्हणून आम्हाला हे भविष्यात अडचण गेली नाही पाहिजे, म्हणून आम्हाला मॅडमची बदली कॅन्सल करायची आहे.
स्टॉप कर फक्त. काका गोट अशी असते, कसं आहे सरकारी अधिकारी मतलब बदली आली ना बाबा, पदोन्नती आली, मग हे तर ह्या गोष्टी व्हायला पाहिजेत ना मॅडम. एकाच गावात किती राहतील मॅडम, कीड झाल्या असतील ना.
नाही, असं नाही आहे.
हं,
कसं आहे, मॅडम सारख्या आतापर्यंत कर्मचारी आमच्या गावाला लाभल्याच नाही एक.
हं,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुणाला काही त्रास नाही, पैशाची मागणी नाही आहे आणि सुटी असो का काही असो, कास्तकाराचे कामं करणं म्हणजे करणे आहे.
हं, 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 हा
कधी फोन केला तर केव्हाही फोन उचलतात आणि सरळ सल्ला दिली.
हा हा
गावापासून त्यांना अजिबात काही असं हे झालेलं नाही आहे आजपर्यंत आणि सर्वांच्या आवडीच्या मॅडम आहे आणि गाव सर्व त्यांच्या फेवरचं आहे.
हं, हा
आणि असं नाही आहे की मग मॅडम अशा आहेत तर मग मॅडमचंच नाव फक्त एकटेच असं असं नाही आहे. लेकिन आमच्या गावापर्यंत आजपर्यंत असा कर्मचारी आजपर्यंतही लाभलेला नाही.
हं.
म्हणून गावकऱ्यांनी सर्वांनी एक केलं की साहेबांना निवेदन द्यायचं, काय करायचं ते साहेबांची इकडे आहे कुठून पुढचा कार्यक्रम.
तर दादा राऊत भाऊ ना तुम्ही, राऊत भाऊ, प्रत्येक गावात की नाही पाच सहा कार्यकर्ते वज्जर काळ्या करते असतात. किती काही चांगला कार्यकर्ता म्हणजे मॅडम येऊ कर्मचारी हो, त्याचा उकीर काढणं चालू असते. मला राजू त्या मॅडम पेक्षा तुमचं गाव चांगलं वाटून आलं.
नाही नाही, त्या मॅडमचं म्हणजे गावातल्या लोकांना सहकार्य जेवढं आहे ते पार्टी बेसवर कोणतं असं म्हणजे कोणतंच काम असं करत नाही. कोण्याही पार्टीचं आहे बा असं तसं आपली सेवा म्हणून ते काम करतात आणि कोणत्याच दिवशी ते गैरहजर राहत नाही.
हम्म.
सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे, नाही तर आम- मग कोण येते तिथं पाहिले, दोन दिवस आले काय, हप्त्यातून एक दिवस आले काय, पण ड्युटी म्हणजे ड्युटी करतात ते.
हम्म. हा.
अजून आम्ही एवढे लोक असे आलो होते का त्या मॅडमला जर भ्रष्टाचार मुक्तीचा जर पुरस्कार भेटत असेल तो तो द्यायला पाहिजे त्या मॅडमले.
ह. हा.
याच्यासाठी आम्ही सर्वजण इथं जमलेलो आहोत असं तुम्ही समजा.
हा.
म्हणजे भ्रष्टाचार मुक्त म्हणजे मग त्याच्यात आलं सर्व, पैशाची डिमांड नाही, बिना पैशाचं कोणतंही काम, तकलीफचं काम नाही जनतेले.
हो. हा. हा.
तुम्ही फोन केला, रात्री केला काय, दिवसा केला काय, पण ते म्हणजे आजूबाजूचे जे सध्याती सध्यातले जे लोक आहे त्यांची कामं ते तेवढ्याच तातडीने करतात.
हम्म.
असं नाही मग हा हा माणूस बा ओळखीचा आहे म्हणून एवढे लोक जमले, नाही तर ओळखीचं पाळखीचं जर काम असतं तर मोजकेच लोक येतात, चार जण आले असते, आठ जण आले असते.
हम्म. हम्म.
म्हणजे असं त्या मॅडमचं एक कर्तव्य आहे गावाच्या विषयी, म्हणून हे सर्व लोक इथं जमलेले आहेत.
आज वडनेर भुजंगचे हे सारे लोक या ठिकाणी आले. पाना राजो बापा हा कागद आहे, यानं निवेदन दिलं, याच्यावर सयापा किती आहेत. बापा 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 बापा, पुरा गावात फिरले कार्यकर्ते काय माहित, पुऱ्या गावातल्या लोकांच्या सह्या आणल्या. आता कसं आहे भाऊ, पिका पाण्याचा टाइम आहे, काम धंदे सोडून या लागते, पण तरी हे प्रतिनिधी स्वरूपात हे साऱ्या साऱ्याच म्हणजे वडनेर भुजंग जर म्हटलं एकदम सात्विक गाव आहे, त्या सात्विक गावातले हे सारे चांगले चांगले म्हणजे गावात साऱ्याच लोक चांगले आहेत. म्हणून ते लोकांना एक गोष्ट तुम्हाला मी क्लिअर करतो, शासकीय कर्मचारीची गोष्ट अशी आहे की काम न करायचा पगार आणि काम करायची लाच द्यायला लागते. पण या मॅडम मध्ये अशी खासियत आहे की या मॅडमनं कोणाजवळचा रुपया खाल्ला नाही, त्याच्याने सारे गावकरी प्रेम करणारे गावकरी आणि त्या मॅडमचं कामावर असणार प्रेम ह्या लोकांच्या आजच्या या ठिकाणच्या उपस्थितीतून दिसते. याचं एकच म्हणणं आहे, हातपाय जोडून राहिले साहेबाला, साहेब मॅडमची बदली थांबवा राजू बाबा, असे की लोक भेटतच नाही. बरं आता याच्यावर शासकीय जे प्रणाली आहे याच्यावर कोणता निर्णय येते काय माहित, पण बाबा अशा पद्धतीचे कर्मचारी जर शासकीय राहील ना भाऊ, इमानदारीने सांगतो एक दिवस की नाही देश कुठच्या कुठे जाईल. नाही तर आजकाल कसं आहे, नोट करे गोट आणि चिल्लर करे विचार.